तुम्हाला जॉब कार्ड कायद्याने मिळते हे तुम्हाला माहीत आहे का? जॉब कार्ड म्हणजे काय, कसे काढावे, कुठे काढावे, त्याचे फायदे काय, याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. मी Ravindra ingole, मनरेगा राज्य प्रशिक्षक, माझा गाव माझी जबाबदारी, मी समृद्ध तर गाव समृद्ध या पुस्तकाचे लेखक EGS Ingole sir या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. मनरेगा अधिनियमाच्या कोणत्या कलमामध्ये अशी तरतूद आहे की आपल्याला जॉब कार्ड मिळते, आपण जॉब कार्ड मागू शकतो? तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अधिनियम 2005, 2005च्या अनुसूची 2 आणि परिच्छेद 1 मध्ये आपण जॉब कार्डची मागणी करू शकतो. मग जॉब कार्डची मागणी आपण कुठं करू शकतो? ग्रामपंचायतमध्ये. अधिनियमामध्ये एक व्याख्या आहे, ती व्याख्या आपण पाहूया. तर ती व्याख्या अशी आहे, ग्रामीण क्षेत्रात अकुशल अंगमेहनतीचे काम करण्यासाठी ज्या कुटुंबातील प्रौढ सदस्य स्वतःवरून तयार असतील अशा प्रत्येक कुटुंबाला रोजगाराची हमी देऊन. बघा, आपल्यासाठी किती मोठी ही संधी कायद्यानं उपलब्ध करून दिलेली आहे. मनरेगा अधिनियमाच्या कलम 2 परिच्छेद 1 नुसार आपण जॉब कार्ड मागणी करू शकतो. कुठं करू शकतो? ग्रामपंचायतमध्ये. तर यासाठी लागणारे कागदपत्र कोणते आहेत ते आपण पाहूयात. तर पहिला आहे की नमुना क्रमांक 1. हा नमुना क्रमांक 1 हा ग्रामपंचायतमध्ये मोफत मिळू शकते. नंबर 2चं कागदपत्र आहे आधार कार्ड आणि नंबर 3चा आहे बँक खाते पुस्तक आणि 4 नंबरचा आहे राशन कार्ड आणि 5 नंबरचा आहे 4x6चा साईजचा फोटो आणि प्रत्येक व्यक्ती म्हणजे ज्या कुटुंबामध्ये प्रत्येक व्यक्तीचा पासपोर्ट साईज फोटो. तर बघा, आपल्याला नमुना क्रमांक 1 हा जो आहे हा नमुना क्रमांक 1 आहे. हा नमुना क्रमांक 1 ग्रामपंचायतमध्ये मोफत मिळते. क्रमांक 1 भरण्यासाठी त्या कुटुंबाची माहिती भरायची आहे. तर त्या कुटुंबाची माहिती भरत असताना काय आहे की ते कुटुंब प्रमुखाचे नाव असेल, त्याचा मोबाईल नंबर असेल, त्या सर्व कुटुंबाचा एक 4x6चा फोटो असतो आणि मागच्या साईडला इकडे हे जे आहे तर कुटुंबातील व्यक्तीची माहिती, जे कुटुंबातील जे सदस्य आहे त्या व्यक्तीची माहिती, त्याचा आधार कार्ड लागते, त्याचा बँक खाते पुस्तक लागते आणि त्याचा क्रमांक पण आपल्याला लिहावा लागतं. आता तुम्ही पाहिलं असेल की जे जुने जॉब कार्ड आहे ते जुन्या जॉब कार्डला आधार कार्ड सीडिंग केलं. सीडिंग केलं म्हणजे काय की जॉब कार्डला आधार कार्ड जोडलं. कशासाठी जोडलं की तुम्ही एक फार मनरेगाच्या संदर्भातनी एक म्हण प्रसिद्ध झालेली आहे की बा रोजगार हमी अर्ध्यात तुम्ही अर्ध्यात आम्ही. परंतु आता कायद्यानं त्याच्यामध्ये खूप काही बंधनं घातलेले आहे आणि पूर्ण पारदर्शकता आली पाहिजे की ए व्यक्ती हे काम करत असेल मनरेगाचं तर ए व्यक्तीलाच त्याचं आधार कार्ड जोडून त्याला पैसे मिळाले पाहिजे. पहिले काय व्हायचं कुठं कुठं की ए व्यक्ती काम करायचा आणि बी व्यक्तीच्या नावानं काय व्हायचे, पैसे जमा व्हायचे. पण असं नाही, आता काय केलेलं आहे, म्हणून आधार कार्ड हे जॉब कार्डला सीडिंग केल्या जाते. त्यासाठी जॉब कार्ड हे खूप महत्त्वाचं आहे. बँक खाते, प्रत्येक व्यक्तीचं बँक खातं पण काय असलं पाहिजे, वेगळं असलं पाहिजे.
समृद्धी दिवसाच्या दिवशी तुम्ही जर नमुना क्रमांक 1 भरून दिला, तुम्हाला ग्राम रोजगार जे सहाय्यक आहेत ते तुम्हाला मदत करू शकतात, तुम्ही त्यांची मदत घ्या.
आता आपल्याला job card मिळालं, हे अतिशय महत्त्वाचं सरकारी कागदपत्र आहे, डॉक्युमेंट आहे. बघा आता विधानसभेचे काय झालं, मतदान झालं आणि मतदान करण्यासाठी सुद्धा तुम्ही हे पुरावा म्हणून दाखवू शकत होते. हे अतिशय महत्त्वाचं काय आहे, job card आहे. आता job card ज्यांच्याकडे आहे, ज्या कुटुंबाकडे job card आहे त्या कुटुंबाचे हे बघा, इथे बघा महात्मा गांधीजींचा लोगो आहे आणि इकडे महाराष्ट्र रोजगार हमी योजनेचा लोगो आहे. म्हणजेच काय, याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की ज्यांच्याकडे job card आहे त्या job card धारक कुटुंबांना 100 दिवसाची हमी हे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत घेतल्या जाते या job card धारकांना. आणि 265 दिवसाची हमी म्हणजे कोण घेते, मग्रारोहयो म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत 265, 100 दिवसाची हमी केंद्र सरकारने घेतली आणि 265 दिवसाची हमी कोणी घेतली, मग्रारोहण. म्हणजे एक वर्ष ही काम मिळू शकते आणि ही कायद्यानं गॅरंटी घेतलेली आहे. म्हणून हा कायदा आपल्याला समजून घ्यायचा आहे, उमजून घ्यायचा आहे. आणि आपण नमुना क्रमांक 1 भरला, 1 भरल्यानंतर पोच पावती नमुना क्रमांक 1 अ हा घ्यायची आहे. आणि बघा मनरेगा अधिनियमामध्ये अनुसूची 2 आणि परिच्छेद 2 नुसार ग्रामपंचायत हे 15 दिवसाच्या आत job card तुम्हाला देते. कुशल आपल्याला काम करायचं असेल तरी job card पाहिजे. आणि मनरेगा वैयक्तिक लाभ जर घ्यायचा असेल, जसं सिंचन विहीर आहे, फळबाग लागवड आहे, रेशम लागवड आहे, यासाठी सुद्धा job card आवश्यक आहे. आणि आपल्या जो गावाचा लेबर बजेट होते त्या लेबर बजेटमध्ये job card अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याच्यानुसारच आपल्या गावामध्ये किती कोटी रुपयाचे किंवा किती लाख रुपयाचे कामं होतात हे आपल्याला निश्चित करता येते. जॉब कार्डचे हे दोन प्रकार असतात. हे बघा माझ्याकडे आहेत दोन प्रकार, म्हणजे हे सामान्य श्रेणीचं जॉब कार्ड, हे बघा हे ब्ल्यू कलरचं जे आहे हे सामान्य श्रेणीचं जॉब कार्ड आहे आणि हे जे आहे हिरव्या कलरचं तुम्हाला दिसत आहे ते आहे विशेष श्रेणीचं जॉब कार्ड. मग या जॉब कार्ड सामान्य श्रेणी आणि विशेष श्रेणीचं काय आहे याविषयी आपण माहिती पाहूया. हे सामान्य श्रेणीचं जे जॉब कार्ड आहे, शारीरिकदृष्ट्या सक्षम जे आहेत त्यांना हे सामान्य श्रेणीचं जॉब कार्ड दिले जाते. आता पाहू आपण विशेष श्रेणीचं जॉब कार्ड, जे दिव्यांग आहेत, वयोवृद्ध आहेत आणि विधवा कुटुंब प्रमुख आहे त्यांना हे विशेष श्रेणीचं जॉब कार्ड दिले जाते आणि प्राधान्यानुसार त्यांना विशेष श्रेणीवाल्यांना काम हे दिले जाते. बघा सामान्य श्रेणी आणि विशेष श्रेणी अतिशय महत्त्वाचा याच्यामधला मुद्दा बघा की या जॉब कार्डची मुदत ही 5 वर्ष असते. किती वर्ष? 5 वर्ष. 5 वर्षांनी हे जॉब कार्ड नूतनीकरण करावं लागते. हे जॉब कार्ड आहे, हे जॉब कार्ड हे मजुराकडेच असलं पाहिजे आणि ज्यावेळेस जॉब कार्डमध्ये तुम्ही अपडेट कराल तर त्यावेळेस हे तुमच्या समोरच अपडेट करून घ्यायचं आहे. हे कायद्यानं बंधनकारक आहे. हे जे जॉब कार्ड आहे, आता आपल्याला जॉब कार्ड मिळालं, पण या संदर्भात काय आहे हे थोडक्यात जॉब कार्डविषयी माहिती आपण पाहूयात. तर याच्यामध्ये बघा, हे जे पहिलं पेज आहे या पहिल्या पेजमध्ये एक राज्याचा, जिल्ह्याचा, तालुक्याचा आणि तुमच्या कुटुंबाचा एक कोड असतो, क्रमांक असतो, कुटुंब प्रमुखाचं नाव असते. याच्यामध्ये श्रेणी बा कोणत्या श्रेणी, सामान्य श्रेणीचा आहे का विशेष श्रेणीचा जॉब कार्ड आहे, गावाचे नाव, ग्रामपंचायतचे नाव, तालुक्याचे नाव, जिल्ह्याचे नाव अशी ही माहिती ही पहिल्या पेजवर असते. आता आपण दुसऱ्या पेजवर पाहूयात की काय माहिती असते. हे कुटुंबातील जे सदस्य आहेत त्या सदस्याची माहिती असते. आणि नंतरचं जे पेज आहे या पेजवर मनरेगाची पार्श्वभूमी, नेमकं मनरेगा म्हणजे काय आहे बाबा, मगरारोह काय आहे या संदर्भातनी एक पेज थोडक्यात माहिती दिली आहे. नंतरच्या पेजमध्ये बघा, याच्यामध्ये तुम्ही काम मागणी अर्ज जर केला असेल, केव्हा काम मागणी अर्ज केला, तुम्हाला काम केव्हा पाहिजे आहे, तुम्ही केलेला कामाचं किती दिवस काम केलेलं आहे, ई मास्टरचा तुमचा क्रमांक काय आहे, तुम्हाला मजुरी केव्हा मिळालेली आहे, हे डिटेलमध्ये याच्यामध्ये दिलेलं असते. हे तुम्ही लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये एक तुम्ही जर पाहिलं असेल की तुम्हाला किती दिवस मजुरी मिळाली,
100 दिवसांना, 100 दिवसाची हमी कोणी घेतली? केंद्र सरकारने. मग त्याविषयी सुद्धा याच्यामध्ये अपडेट करून घ्यायचं आहे. आणि शेवटचं जे पेज आहे या शेवटच्या पेजवर तुमचे जे अधिकार आहेत, मनरेगा मजुराचे जे अधिकार आहेत, कर्तव्य आहेत, तर ह्याविषयी माहिती दिली आहे. आणि शेवटच्या पेजमध्ये समृद्ध महाराष्ट्र जनकल्याण योजना म्हणजे 11 कलमी कार्यक्रम याविषयी सुद्धा माहिती दिलेली आहे. ही माहिती या जॉब कार्डमध्ये असते.
जॉब कार्ड विषयी माहिती तुम्हाला ऑनलाईन पण भेटते आहे, परंतु आपण जॉब कार्ड का आवश्यक आहे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. कामाचा हक्क सिद्ध करण्यासाठी, रोजगाराची हमी मिळवण्यासाठी, पारदर्शकतेसाठी, वैयक्तिक लाभ मिळवण्यासाठी आणि ओळखीचा पुरावा म्हणूनही सुद्धा आपल्याला जॉब कार्ड हे आवश्यक आहे. जॉब कार्डचे फायदे आपण पाहूयात थोडक्यामध्ये. रोजगाराचा हक्क मिळण्यासाठी, बेरोजगार भत्ता मिळण्यासाठी, वेळेवर वेतन मिळण्यासाठी, महिलांसाठी विशेष संधी. जे बघा, मनरेगामध्ये स्त्री आणि पुरुष समान आहेत, म्हणजेच काय की जेवढी स्त्रियाला मजुरी मिळते तेवढीच पुरुषाला सुद्धा मजुरी मिळते. घरकुलाची मजुरीसाठी सुद्धा जॉब कार्ड आवश्यक आहे.
मजुराच्या काही जर तक्रारी असेल तर बाबा यांचं तक्रारीचं निवारण कुठं करायचं आहे, तर या संदर्भात आपण माहिती पाहूयात की जिल्ह्याच्या ठिकाणी एक तक्रार निवारण अधिकारी असतात मनरेगा विभागामध्ये. तिथेही तुम्ही तुमची जर काही समस्या असेल मनरेगाच्या कामाच्या संदर्भामध्ये तर तुम्ही ती नोंदवू शकता. दुसरा आहे www.narega.nic.in या वेबसाईटवरही तुम्ही तुमची जर तक्रार असेल तर तुम्ही नोंदवू शकता. एक टोल फ्री क्रमांक आहे 18 00 22 38 39 याच्यावरही तुम्ही कॉल करून तुमच्या समस्याचं निराकरण करू शकता. बघा, मनरेगाचा उद्देश काय आहे? गोरगरिबाच्या उपजीविकेच्या संसाधनाचा पाया मजबूत करणे. यासाठी तुम्हाला जॉब कार्ड खूप महत्त्वाचं आहे बरं. आणि मनरेगा मजूर या योजनेमध्ये आत्मा आहे. मनरेगामध्ये स्त्री पुरुष समानता आहे. जेवढी मजुरी स्त्रियाला आहे तेवढीच पुरुषांना पण मजुरी तेवढीच आहे. आणि जर एका आर्थिक वर्षामध्ये 100 दिवस त्या जॉब कार्ड धारकांनी जर काम केलं तर त्याला कौशल्य विकासाचा, आता याच्यामध्ये लखपती संकल्पना आलेली आहे की बा जॉब कार्ड धारकांना, आपल्या जॉब कार्ड धारक कुटुंबांना आपल्याला समृद्ध करायचं आहे, लखपती करायचं आहे, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला जॉब कार्ड आवश्यक आहे. जॉब कार्ड काढून घ्या. आपल्या ग्रामपंचायतमध्ये मोफत जॉब कार्ड मिळते. आणि तुम्हाला जर मनरेगाच्या संदर्भातली जर माहिती पाहिजेत असेल तर EGS Ingole sir या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा.